नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 29 सप्टेंबर 2025. शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरात पुन्हा एक कमी दाब निर्माण होणार आहे आणि याची तीव्रता वाढून याचे वादळात रूपांतर होणार आहे. याच प्रभावामुळे राज्यात पुन्हा एकदा पाऊस वाढणार आहे. आपण बघू शकतो की विशाखापट्टणमजवळ चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असून हे कमी दाबाचे तीव्र रूपांतर जरी राज्याच्या उत्तर दिशेने असले तरी त्याचाच प्रभाव महाराष्ट्राच्या दिशेने अनेक जिल्ह्यावर होणार आहे. मग कोणत्या जिल्ह्यावर होणार आहे आणि याचे अधिक प्रमाण कोणत्या ठिकाणी राहणार आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. पण शेतकरी मित्रांनो, आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक 3 ऑक्टोबरपासून या कमी दाबाचा पट्टा वाढून विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. तर मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच धाराशिव या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपाचा म्हणजेच मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पाऊस पडू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर कोकण विभागात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार आहे असा अंदाज वर्तविला जात असून यामुळे शेतकरी बांधवांनी आजपासूनच आपल्या शेतातील कामे आटोपून घ्यावे असे आवाहनसुद्धा कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे. तर मित्रांनो, अशा दररोजच्या हवामान अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.